विजयनगर इथं बंद बंगला फोडून चार लाखाचे ऐवज लंपास. मिरज तालुक्यातील विजयनगर इथं बंद बंगला फोडून पाच तोळे सोन्याच्या दागिन्यांसह पंचवीस हजाराची रोकड लंपास करण्यात आल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांनी दिली आहे. विजयनगर म्हैसाळ इथं अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडून पाच तोळे सोन्याच्या दागिन्यांसह पंचवीस हजाराची रोकड असा जवळपास चार लाखांचा ऐवज लंपास केला. मिळालेली अधिक माहिती अशी की विजयनगर येथील गंगूबाई मारुती शिंदे व त्यांचे कुटुंबीय काही कामानिमित्त मुंबईला गेले होते. दरम्यान सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचं कुलूप कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे पाच तोळे सोने व पंचवीस हजार रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदरची घटना सोमवारी सकाळी स्थानिकांच्या निदर्शनास आली. त्यांनी चोरीची माहिती शिंदे कुटुंबियांना याबाबतची कल्पना दिली. दरम्यान सलगरी इथं राहणारे त्यांचे मावस भाऊ अनिल कांबळे हे घटनास्थळी येऊन याबाबतची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी करून माहिती घेतली. दरम्यान ग्रामीण भागात बंद घरे फोडण्याचे सत्र अज्ञात चोरट्यांकडून पुन्हा सुरू झाले असून पोलीस प्रशासनाकडून अशा घरफोड्या चोऱ्यांना आळा घालण्यासाठी तात्काळ चोरट्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याची स्थानिक ग्रामस्थांनी मागणी केली आहे.